जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम
हरी, जय जय राम कृष्ण
हरी, जय
जय जय राम कृष्ण
जय
जय जय राम कृष्ण.
जय.
पेटी बंद ठेवा. कडक हा, कडक पेटी. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
रूप पाहता लोचने सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
रूप पाहता लोचने सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवीवर,
सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बापर कुमा देवीवर,
सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण.
आपोलिया लाजा,
आपोलिया लाजा,
आपोलिया लाजा,
आपोलिया लाजा,
धावे भक्ताची काजा, धावे भक्ताची काजा,
धावे भक्ताची काजा, धावे भक्ताची काजा, धावे भक्ताची काजा, धावे भक्ताची काजा.
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ.
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत,
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत.
घात आघात निवारी,
घात आघात निवारी,
घात आघात निवारी,
घात आघात निवारी.
छाया पितांबरे करी, छाया पितांबरे करी,
छाया पितांबरे करी, छाया पितांबरे करी, छाया पितांबरे करी, छाया पितांबरे करी.
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ.
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत,
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत.
आ उभा कर कटी,
उभा कर कटी,
उभा कर कटी,
उभा कर कटी.
तुका म्हणे याजसाठी, तुका म्हणे याजसाठी,
तुका म्हणे याजसाठी, तुका म्हणे याजसाठी, तुका म्हणे याजसाठी, तुका म्हणे याजसाठी.
नाम धरिले दीनानाथ,
धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ,
नाम धरिले दीनानाथ.
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत,
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत.
विठोबा रखुमाई, हो
गोपाल
पार कुमाये, पार कुमाये,
गोपाल कुमाई गोपाल
पार कुमाये, पार कुमाये, पार कुमाये, पार
गोपाल गोपाल गोपाल.
आपुलिया लाजा,
आपुलिया लाजा, आपुलिया लाजा,
आपुलिया लाजा, आपुलिया लाजा,
आपुलिया लाजा, आपुलिया लाजा.
दावे भक्ताची काजा, दावे भक्ताची काजा, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
धावे भक्ताची काजा, धावे भक्ताची काजा, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
आपुलिया लाजा, आपुलिया लाजा,
आपुलिया लाजा, आपुलिया लाजा.
भक्ताची काजा, दावे भक्ताची काजा, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
धावे भक्ताची काजा, धावे भक्ताची काजा, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
सत्य करावया व्रत सत्य करावया व्रत व्रत सत्य करा, सत्य करा वया व्रत, सत्य करा वया व्रत, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत. सत्य करावया व्रत, व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य करावया व्रत, सत्य
करावया व्रत, सत्य करावया व्रत, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला बोला बोला. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. हर हर हर. आपुलिया लाजा, आपुलिया लाजा धावे भक्ताची आकाजा, नाम धरिले दीनानाथ. चालू चालूच ठेवा. सत्य करावया व्रत, घात आघात निवारी, घात आघात निवारी, छाया पितांबरे करी, नाम धरिले दीनानाथ. सत्य करावया व्रत. उभा कर कटी, उभा कर कटी, तुका म्हणे याजसाठी, नाम धरिले दीनानाथ. सत्य करावया व्रत. विठ्ठल विठ्ठल. आपुलिया लाजा धावे भक्ताची या काजा, नाम धरिले दीनानाथ. सत्य करावया व्रत. नमो तया माता पित्याचे पालन, नमो तया माता पित्याचे पालन, नमो त्या वचन सत्यवदे,
नमो त्या वचन सत्यवदे.
नमो तया माता पित्याचे पालन.
माता पित्याचे पालन.
नमो तया माता पित्याचे पालन.
नमो तया माता पित्याचे पालन.
नमो त्या वचन सत्य वदे.
नमो त्या वचन सत्यवदे. नमो त्या वचन सत्यवदे.
आपुलिया लाजा, याचा विको बंद करा, पूर्ण बंद करा, समोर मॉनिटरला आवाज द्या. आपुलिया लाजा धावे भक्ताची आकाजा, नाम धरिले दीनानाथ, सत्य करावया व्रत. प्रस्तुत स्थळी प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग श्री क्षेत्र देहुनिवासी असलेले वैष्णव श्रेष्ठ, अवतार ज्येष्ठ, वैदिकनिष्ठ, संप्रदाय वरिष्ठ श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या अखिल विश्वाला चंद्रभागा मातेप्रमाणे पावन करणाऱ्या अभंग संहितेतील हा अभंग आहे. प्रस्तुत अभंगा श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय हे भगवंत आपल्या नावाची लाज जाऊ नये म्हणून आपल्या प्रेमळ भक्तासाठी कसं धावून जातो आजच्या अभंगात सांगतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अभंगावर काही विवेचन करण्यापूर्वी दोन शब्दाचा अल्पसा परिहार देणं अत्यंत अगत्य आहे. पुण्यपावन ज्ञानेश्वरीच्या जन्माने पवित्र झालेला जिल्हा, पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या नावाने अलंकृत झालेला जिल्हा अहिल्यानगर जिल्हा. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पुण्यपावन मुळा प्रवरा आदी तीर्थांच्या प्रवाहाने पवित्र झालेला तालुका, सर्वांशी संगनमत ठेवणारा तालुका संगमनेर तालुका. आणि या संगमनेर तालुक्याच्या सरहद्दीवरील पुण्यपावन देव कुठं राहतो हे विचारणारं गाव देवकवठे गाव. आणि या देवकवठे गावामध्ये अनेक आदर्श परिवार, त्या अनेक आदर्श परिवारापैकी पुण्यपावन गाजरे परिवार. आणि या गाजरे परिवाराच्या आदर्श माता वैकुंठवासी गंगा भागीरथी भिकूबाई कारभारी पाटील गाजरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आजची ही संकीर्तनरूपी सेवा. आणि या संकीर्तनरूपी सेवेसाठी उपस्थित समस्त गाजरे परिवार, त्यांचा नातलग परिवार आणि वारकरी परिवार अशा त्रिवेणी संगमामध्ये पुण्यस्मरण पार पडत आहे. वैकुंठवासी गंगा भागीरथी भिकूबाई कारभारी पाटील गाजरे यांच्या पाठीमागं मोठा गाजरी परिवार आहे. 3 चिरंजीव, 4 नातू, 2 नाती. 3 चिरंजीव आदरणीय निवृत्ती कारभारी पाटील गाजरे, राजाराम कारभारी पाटील गाजरे, बाबासाहेब कारभारी पाटील गाजरे हे 3 चिरंजीव आहेत. जनार्दन, सार्थक, ज्ञानेश्वर, तुषार हे 4 नातू आहेत आणि करिश्मा आणि गायत्री या 2 नाती आहेत. बिगर पाहता पत्रिका सांगितली का नाही? <laughs> एक पाठी.
आणि मग या परिवाराशी संलग्न या गावचे आदर्श नगरसेवक आमचे आदरणीय भगतराव पाटील आरोटे, आदरणीय एकनाथराव मुंगसे, आदरणीय भारत शेठ, आदरणीय सुभाष सांगळे साहेब आणि विशेष म्हणजे आमचे आदरणीय चिंचोलीचे सोनवणे चोपदार, या सगळ्यांचा आग्रह की माऊली तुमचं किर्तन या गावात या गाजरे परिवाराच्या माऊलीच्या पुण्यस्मरणानिमित्ताने व्हावं. आणि त्यांचे तिन्ही चिरंजीव आमचे निवृत्ती भाऊ बाबासाहेब आणि राजाराम भाऊ, माऊलीला कीर्तनाला आणायचं, माऊलीला कीर्तनाला आणायचं. या गावात तशी मी पूर्वी 2 कीर्तनं केलेली आहेत. या गावाला एक काही वारसा आहे. या गावाला संत गाडगे महाराजांनी आपली रजधूळ झाडलेली आहे. संत तनपुरे बाबा या गावात येऊन गेलेले आहेत. संत कैकाडी बाबा या गावात येऊन गेलेले आहेत. प्राचीन साधू मग आरवाची लागण एवढे येऊन गेलेले आहेत. आणि मग गावामध्ये नवरात्राचा मोठा उत्सव होतो. त्या नवरात्राच्या उत्सवात 2 किर्तनं मी केली. याही वर्षी केलं, गेल्याही वर्षी केलं. गावातील आमचं सगळं भजनी मंडळ हेराहेरीने गावातील कारभारी मंडळी सगळे सहकार्य करून अतिशय सुंदर उत्सव पार पडतात. आणि मग या गावातील एक आदर्श परिवाराचं हे पुण्यस्मरण आणि या निमित्ताने ही संकीर्तनरूपी सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. या निमित्ताने आदरणीय सद्गुरू जोग महाराज भजनी मठाचे विश्वस्त गायनाचार्य अशोक महाराज झाडे आज सिन्नरवरून आलेले आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण गायनाचार्य आसारामजी महाराज राठोड, आदरणीय हरिभक्तीपरायण स्वामी महाराज गोवर्धने मृदंगाचार्य, आमचं सर्व ब्राह्मणवाड्याचं भजनी मंडळ, शिवराम आपलं सानप बाबा, शिवराम बाबा सानप आणि त्यांचं सर्व भजनी मंडळ, आमचं त्र्यंबकेश्वर पंचक्रोशी प्रदक्षिणा मंडळाचे अध्यक्ष भगवान भाऊ कापसे, उपाध्यक्ष ज्ञानोबा माऊली कराड पाटोळेकर, आदरणीय हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज कापसे गणेश गावकर, आदरणीय हरिभक्तीपरायण ज्यांचं घर कीर्तनकाराचं जंक्शन स्टेशन आहे असे आदरणीय ढेपे साहेब रांजणगाव देशमुखवरून, आमचं तळेगावचं भजनी मंडळ आदरणीय अरुण महाराज दिघे, भानुदास शास्त्री, आदरणीय आमचे नागरे मामा, कारभारी मामा नागरे आणि पोलीस खात्यामध्ये अनेक वर्ष काम केलेले आदरणीय आमचे वेलजाळी साहेब आणि तुम्ही सगळी मंडळी परिसरातील दोन्ही चोपदार, उत्तम माईक सिस्टीम, विनेकरी, बाकीची टाळकरी मंडळी ज्यांनी या भागामध्ये महिपती महाराजांची दिंडी, महिपती महाराज आपलं ताराबादला आपल्या भागातून दिंडी जाणं गरजेचं आहे आणि शहापूर ते महिपती महाराज ताहराबाद इथं या भागातून प्रथम दिंडी सोहळा काढला असं या भागातील आदर्श गाव शहापूर गाव, गावातील आमचे डांगे पाटील, अशोकराव डांगे पाटील आणि त्यांचे सर्व गावातील भजनी मंडळ की ज्यांनी आपल्या गावामध्ये मोठा उत्सव उन्हाळ्यामध्ये धरलेला आहे अक्षय तृतीयाच्या दरम्यान. आणि तुम्ही सगळी मंडळी, तुम्हा सर्वांच्या चरणी मी विनम्र भावाने नमस्कार करतो.